Amravati येथील भारतीय महाविद्यालय येथे 5 एप्रिल 2024 रोजी शारीरिक शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने स्ट्रेस मॅनेजमेंट, तणाव व्यवस्थापन या विषयावर कार्यशाळेचे आयोजन केले होते. या कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून भारती महाविद्यालयातील समाजशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर दया पांडे, तर प्रमुख वक्ते म्हणून हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशनचे योगशास्त्र विभागातील सहाय्यक प्राध्यापक प्रतीक सुनील पाथरे हे होते. आधुनिक युगात प्रत्येक व्यक्तीला जीवन जगत असताना ताणतणाव यांना तोंड द्यावे लागते. मानवासमोर तणाव ही फार मोठी यक्ष समस्या आहे व या समस्येतून बाहेर पडण्यासाठी प्रत्येक व्यक्ती प्रयत्न करीत आहे. व्यक्तीला तणाव येण्याचे अनेक कारणे असू शकतात. कोणत्याही परिस्थितीत त्यांना तणाव हा कमी येत नाही, तर तो फक्त कमी अधिक प्रमाणात तणाव येत असतो. तणाव येण्याची अनेक कारणे असली तरी मानसिक समस्या हे प्रमुख कारण आहे. त्यामुळे व्यक्ती चिडचिड करतो, घाबरून जातो. एखाद्या आजाराने सुद्धा तणाव येऊ शकतो. तणावामुळे तर हृदयविकाराचा झटका येतो. यासारख्या गोष्टी घडू शकतात. विद्यार्थी सुद्धा अनेक वेळेस मनावर परीक्षेचा तणाव घेऊन, अभ्यासाचा तणाव घेऊन आत्महत्या करण्याची उदाहरणे सुद्धा दिसून आले आहेत. आणि याबाबत अनेक वृत्तपत्र, अनेक लेख व अनेकांच्या भाषणातून तणाव या विषयावर प्रतिपादन केले जाते. तणावामुळे माणसांमध्ये नकारात्मक दृष्टी तयार होते. त्यांना तणावमुक्तीची प्रक्रिया सोप्या व सकारात्मक पद्धतीने नीट समजावून घेणे आवश्यक आहे आणि हे विद्यार्थ्यांना जीवनात उपयोगी व्हावं हे समजून घेण्यासाठी या कार्यशाळेचे आयोजन केले आहे. यासाठी योग क्रियेद्वारे, योगाद्वारे त्याचे व्यवस्थापन आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. योगाद्वारे, प्राणायाम, विविध आसनाद्वारे तणावाचे व्यवस्थापन होऊ शकते आणि आपण तणावमुक्त होऊ शकतो, असे प्राध्यापक प्रतीक सुनील पाथरे यांनी प्रतिपादन केले. या कार्यशाळेला महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी व प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक शारीरिक शिक्षण व क्रीडा विभागाचे संचालक डॉक्टर विक्रांत वानखडे, तर आभार शारीरिक शिक्षण व क्रीडा विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता देशमुख यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.